नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर शहरातील नॅशनल हायवे 6वर जिंदल पेट्रोल पंपाजवळ जुना RTO नाक्यावरील उड्डाणपुलावर आज संध्याकाळी 7च्या दरम्यान ट्रक क्रमांक MH 18 A 9605 आणि केमिकलने भरलेला टँकर क्रमांक GJ 08 AU 3849 दोघांमध्ये भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. जबर धडक झाली. अपघात एवढा भीषण होता की ट्रकचा पुढील भाग चक्काचूर झाला होता. एक वाहन तर चक्क दुभाजकावर आदळल्याने त्यात चालक काही काळ अडकला होता. स्थानिकांच्या मदतीने त्याला बाहेर काढण्यात यश मिळाले. उड्डाणपुलावरील या घटनेनंतर काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. ट्रकमध्ये कांदे भरलेले होते तर टँकरमध्ये रासायनिक द्रव्ये होते. धडकेनंतर दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून टँकरचा चालक व क्लीनर जबर जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, जितेंद्र महाजन व पोलीस कर्मचारी यांच्या सहकार्याने 108 रुग्णवाहिकामधून तात्काळ जखमी चालक सहचालकास उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दोन्ही वाहनांचा अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी अंदाजे वेगात असलेली वाहने एकमेकांना नजरेआड झाल्यामुळे ही धडक झाली असावी, असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.